श्री स्वामी समर्थ. मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. अक्षय तृतीया हा सण साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. आपल्या हिंदू दिनदर्शिकेनुसार वर्षभरात साडेतीन मुहूर्त मानले जातात. दसरा, गुढीपाडवा आणि अक्षय तृतीया हे यापैकी तीन असून दिवाळी पाडवा हा अर्धा शुभ मुहूर्त मानला जातो. या चारही दिवशी कोणत्याही शुभ कार्याचा प्रारंभ करण्यासाठी मुहूर्त पाहण्याची गरज नसते. त्यामुळेच अक्षय तृतीयेला देखील मुहूर्त न पाहता शुभ कार्य करण्याची आपल्याकडे पद्धत आहे. अक्षय म्हणजेच कधीही नाश न पावणारे. त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व असून या दिवशी लग्न, गृहप्रवेश, आर्थिक गुंतवणूक तसेच नवीन व्यवसायाला सुरुवात करणे, धार्मिक विधी अथवा मौल्यवान वस्तू खरेदी करणं या दिवशी शुभ मानलं जातं. कारण या दिवशी केलेली कोणतीही गोष्ट अनंत काळ टिकते असं म्हणतात. त्याचबरोबर अक्षय तृतीयेला दानधर्म करण्याची देखील पद्धत आहे. त्याचबरोबर या अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू तसेच माता लक्ष्मी यांची विधिवत पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी आपल्या पूर्वजांची देखील पूजा केली जाते, त्यांच्या नावाने तर्पण केले जाते, त्यांना देखील नैवेद्य हा अर्पण करण्यात येतो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये या अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णू तसेच आपले जे पूर्वज आहेत त्यांना तसेच आपले इष्टदेवता, कुलदेवता यांना आपल्याला कोणत्या पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा आहे जेणेकरून आपल्यावर हे देवी देवता प्रसन्न होणार आहेत, त्याचबरोबर आपले पूर्वज आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि त्यांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत, आपल्या घराची भरभराट होणार आहे, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येणार आहे आणि माता लक्ष्मीचा वरदहस्त आपल्या कुटुंबावर, आपल्या परिवारावर राहणार आहे. त्याचबरोबर आपले पूर्वज आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्यावरचे पितृदोष दूर करणार आहेत आणि आपल्या घरामध्ये यामुळं सुखसमृद्धी येणार आहे. आता असा कोणता नैवेद्य आहे जो आपल्याला अक्षय तृतीयेला आपल्या या देवी देवतांना तसेच पूर्वजांना दाखवायचा आहे, याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच येणारे आपले नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अक्षय तृतीयेला आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहावी, आपल्या घराची भरभराट राहावी यासाठी अनेक उपाय, तोडगे, सेवा केल्या जातात. त्याचबरोबर धार्मिक विधी देखील या दिवशी केले जातात. अक्षय तृतीयेला भगवान श्री विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी पूजा अर्चा, त्याचबरोबर कडक उपवास देखील केला जातो. तसेच या अक्षय तृतीयेच्या निमित्तानं अन्नधान्य आणि गरजेच्या वस्तू देखील दान केल्या जातात. त्याचबरोबर भगवान श्री विष्णूंना प्रिय असलेल्या तुळशी पत्राने या दिवशी आपल्या घरामध्ये पाणी शिंपडल्यानं घरामध्ये सुखशांती नांदते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर अक्षय तृतीयेला आपल्या पूर्वजांचे स्मरण केले जाते आणि पूर्वजांचे स्मरण करण्यासाठी आणि त्यांचे कृपाशीर्वाद घेण्यासाठी अक्षय तृतीया अतिशय शुभ मानली जाते. यासाठी या दिवशी पूर्वजांना त्यांच्या आवडीचं भोजन अर्पण केलं जातं.
त्याचबरोबर या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला व्रत हे अवश्य पाळायचं आहे. माता लक्ष्मी तसेच भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करायची आहे. आणि आता मी जे नैवेद्य सांगत आहे तर ते नैवेद्य आपल्याला या भगवान श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मीला तसेच आपल्या पूर्वजांना अर्पण करायचं आहे. तर आपण जो नैवेद्य पाहणार आहोत तर हा नैवेद्य तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांना देखील द्यायचा आहे आणि या सदस्यांनी प्रसादाच्या रूपात तो स्वीकार देखील करायचा आहे. आता तुम्हाला मी काही पदार्थ नैवेद्य स्वरूपात सांगत आहे, तर त्यापैकी तुम्हाला जो नैवेद्य करण्यास शक्य होईल तर तो नैवेद्य तुम्हाला करून या आपल्या देवी देवतांना तसेच आपल्या पूर्वजांना अर्पण करायचा आहे, दाखवायचा आहे. तर त्यातील पहिला जो नैवेद्य आहे तर तो म्हणजेच पिवळ्या तांदळाचा गोडाचा भात. हा प्रसाद म्हणून आपल्याला भगवान श्री हरिविष्णूंना अर्पण करायचा आहे. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्री हरिविष्णूंना पिवळा रंग हा अतिशय प्रिय आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे आणि त्यामुळेच भगवान श्री हरिविष्णूंना पिवळ्या रंगाच्या वस्तू अर्पण करणं अतिशय शुभ मानलं जातं आणि त्यामुळं तुम्हाला या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर पिवळ्या रंगाचा म्हणजेच गोड पिवळ्या भाताचा नैवेद्य भगवान श्री विष्णू, माता लक्ष्मी तसेच आपल्या पूर्वजांना दाखवायचा आहे, अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींनी प्रसाद म्हणून तो घ्यायचा देखील आहे. आता जो दुसरा पदार्थ आहे जो आपल्याला नैवेद्य म्हणून या देवी देवतांना दाखवायचा आहे तर तो म्हणजे श्रीखंड. उपवासात श्रीखंडाचा प्रसाद अर्पण करणे आणि खाणे याला शुभ मानलं जातं. आपल्या धार्मिक महत्त्वासोबतच ते आपल्या आरोग्यासाठी देखील फायदेशीर असतं. त्यामुळं दूध आणि फळापासून तयार केलेल्या या श्रीखंडाचा नैवेद्य आपल्याला या देवी देवतांना आपल्या पूर्वजांना दाखवायचा आहे. आम्रखंड असेल तर अतिशय उत्तम. आम्रखंड हे पिवळ्या रंगामध्ये येत असतं आणि त्यामुळं भगवान श्री हरिविष्णूंना पिवळा रंग प्रिय असल्यामुळं आपण अशा प्रकारे नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही भगवान श्री हरिविष्णूंना नैवेद्य दाखवत असताना यावरती तुम्हाला तुळशीचं एक किंवा दोन पानं अवश्य ठेवायची आहेत आणि त्यानंतरच तुम्हाला हा नैवेद्य मी जे सांगत आहे तर तो नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही बाकीच्या देवी देवतांना नैवेद्य दाखवताना तुळशीचं पान ठेवण्याची गरज नाही किंवा आपल्या पूर्वजांना नैवेद्य दाखवताना ठेवायची गरज नाही, परंतु तुम्हाला भगवान श्री विष्णूंना कोणताही नैवेद्य दाखवत असताना यावर तुम्हाला तुळशीचं पान हे अवश्य ठेवायचंच आहे. भगवान श्री विष्णू तुळशीच्या पानाशिवाय कोणताही नैवेद्य स्वीकारत नसतात. त्याचबरोबर आता पुढची जी वस्तू आहे जी आपली महाराष्ट्रीयन थाळी असं म्हटलं जातं तर ती म्हणजेच पुरणपोळी. आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य देखील या दिवशी आपल्या पूर्वजांना दाखवायचा आहे, आपल्या देवी देवतांना दाखवायचा आहे, भगवान श्री विष्णू माता लक्ष्मीला दाखवायचा आहे. तर हा पुरणपोळीचा गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी, त्याचबरोबर आपल्याकडून कळत न कळत घडणाऱ्या या सर्व चुकांसाठी आपल्याला यांना माफी मागायची आहे. त्याचबरोबर आपण हा नैवेद्य आपल्या या देवी देवतांना पूर्वजांना अर्पण केल्यानंतर प्रसाद स्वरूपात आपण देखील हा खायचा आहे. त्याचबरोबर आता पुढील जो पदार्थ आहे तर तो पदार्थ म्हणजेच लौकीची खीर, ज्याला भोपळा आपण म्हणत असतो. तर या भोपळ्याची खीर किंवा हलवा तुम्ही या भगवान श्री हरिविष्णूंना, माता लक्ष्मीला या दिवशी नैवेद्य स्वरूपात अर्पण करायचे आहे, आपल्या पूर्वजांना दाखवायचे आहे. त्याचबरोबर आपण जर उपवास करत असाल तर उपवासाला देखील आपण फराळ म्हणून हे खाऊ शकतो. त्याचबरोबर थालीपीठ हा एक पोळीचाच प्र प्रकार असून आपल्या आरोग्यासाठीही अतिशय फायदेशीर असा हा आहे. तांदूळ, बाजरी, बेसन आणि गव्हाचे पीठ मिसळून आपल्याकडं असे हे थालीपीठ बनवलं जातं. तर हे थालीपीठ देखील तुम्ही नैवेद्य म्हणून आपल्या या देवी देवतांना दाखवू शकता. त्याचबरोबर या अक्षय तृतीयेच्या वेळेला आंब्याला विशेष महत्त्व असल्यामुळं तुम्ही या दिवशी आंबरसाचा नैवेद्य किंवा आंब्याचा नैवेद्य देखील तुम्हाला या आपल्या देवी देवतांना दाखवायचा आहे, पूर्वजांना दाखवायचा आहे. त्याचबरोबर पूर्वजांची नुसती तुम्ही जर पूजा करत असाल तर पूर्वजांना तुम्हाला तांदळाची खीर ही अर्पण करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी पूर्वज हे आपल्या दरवाजात, आपल्या अंगणात कोणत्याही रूपात येत असतात. त्यामुळं आपल्या अंगणात, आपल्या दारात कोणताही व्यक्ती येत असेल किंवा एखादा प्राणी येत असेल, पक्षी येत असेल तर त्याला आपल्याला अन्नदान अवश्य करायचं आहे. किंवा आपण जे घरामध्ये जे बनवलेले हे नैवेद्यासाठी पदार्थ असतील किंवा कोणतीही वस्तू खाण्याची असेल तर ती या लोकांना आपल्याला द्यायची आहे, या प प्राणी पक्ष्यांना द्यायची आहे. त्याचबरोबर या दिवशी कावळ्याला विशेष महत्त्व असतं. म्हणजेच आप असं म्हणतात की आपले पूर्वज हे आपल्या दारात किंवा आपल्या अंगणात कावळ्याच्या रूपात येत असतात आणि त्यामुळं या दिवशी तुम्हाला तांदळाची खीर ही आपल्या या कावळ्यासाठी ठेवायची आहे, आपल्या पूर्वजांसाठी ठेवायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य देखील या कावळ्यासाठी ठेवायचा आहे. आणि या दिवशी आंबा हा खाल्ला जातो. आंब्याला विशेष महत्त्व असल्यामुळं तुम्ही थोडासा आंबरस देखील एखाद्या वाटीमध्ये या कावळ्यासाठी ठेवायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या दरवाजात जर एखादा कुत्रा आला असेल तर या कुत्र्याला देखील आपल्याला हेच पदार्थ खाऊ घालायचे आहेत. तुमच्याकडून कळत नकळत झालेल्या चुकांसाठी या आपल्या पूर्वजांना माफी मागायची आहे. त्याचबरोबर एखादी गोमाता असेल तर त्या गोमातेची देखील आपल्याला या दिवशी अवश्य सेवा करायची आहे. गोमातेला मी सांगितलेले जे पदार्थ आहेत म्हणजेच पुरणपोळी असेल, तांदळाची खीर किंवा आंबरस तुम्हाला अवश्य खाऊ घालायचा आहे. गोमातेचे आपल्याला चरण धुवायचे आहेत. या दिवशी तुम्ही ही जर सेवा केली, हे जे नैवेद्य मी तुम्हाला सांगितलेले आहेत तर हे नैवेद्य तुम्ही जर आपल्या या देवी देवतांना, पूर्वजांना जर दाखवत असाल तर त्यांचे तुम्हाला कृपाशीर्वाद नक्कीच मिळणार आहेत. आणि त्यांच्या कृपेनं तुमच्याकडून ज्या चुका झालेल्या असतील किंवा तुमच्या घरामध्ये जे कोणते दोष असतील तर ते सर्व दूर होणार आहेत. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. तुमच्या घराची भरभराट होणार आहे. तुमच्या मुलाबाळांची प्रगती होणार आहे. आणि त्यासाठीच आपल्याला हे अशा प्रकारचे नैवेद्य करायचे आहेत. तुम्हाला यापैकी कोणताही नैवेद्य जर करणं शक्य होत नसेल, एखाद्याची परिस्थिती नसते की अशा प्रकारचे नैवेद्य करून दाखवायचे किंवा जर एखादी कोणती अडचण असेल की त्यामुळं तुम्ही जर अशा प्रकारचे नैवेद्य तुम्हाला या देवी देवतांना दाखवता शक्य होत नसेल तर तुम्ही नुसता साखरेचा देखील नैवेद्य दाखवला तरी देखील चालेल. तुम्ही कोणत्या पद्धतीनं तुम्ही देवी देवतांची भक्ती करत आहात, पूजा करत आहात हे महत्त्वाचं आहे. तुम्ही कोणता नैवेद्य दाखवताय त्याच्यापेक्षा तुम्ही केलेली सेवा, तुम्ही केलेली पूजा ही विशेष महत्त्वाची असते. आणि त्यामुळंच तुम्हाला हा देवी देवतांना नैवेद्य दाखवत असताना अशा प्रकारचं दाखवायचं आहे.
त्याचबरोबर तुम्ही जे नैवेद्यासाठी जे जे काही पदार्थ बनवणार आहात तर त्या सर्व पदार्थामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद ही अवश्य टाकायची आहे आणि जास्तीत जास्त आपल्याला गोडाधोडाचेच पदार्थ या दिवशी करायचे आहेत. हळद ही भगवान श्री हरी विष्णूंना प्रिय असल्यामुळे तुम्ही अशा प्रकारे ही सेवा करायची आहे. तुळशी मातेला देखील आपल्याला या दिवशी नैवेद्य दाखवायचा आहे. तुळशी माता ही देखील लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे, त्यामुळे तुम्हाला आपल्या तुळशी मातेला, आपल्या देवी घरातील देवी देवतांना, आपले जे कुलदैवत आहे, आपले जे इष्टदेव देवी देवता आहेत तर त्या सर्वांना आपल्याला या दिवशी नैवेद्य हा अवश्य दाखवायचा आहे, अर्पण करायचा आहे. आपल्या देवघरातील देवी देवतांची विधिवत पूजा करायची आहे. त्यांच्यासमोर या दिवशी आपल्याला अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ दिवा लावत असताना तुम्हाला कणकेचा दिवा लावायचा आहे किंवा मातीचा दिवा लावायचा आहे. तुळशीजवळ मातीचा दिवा लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी पिंपळाच्या झाडाची देखील विशेष पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीचा वास असतो. त्याचबरोबर एखादा नैवेद्य तुम्ही या पिंपळाच्या झाडात खाली देखील नेऊन ठेवू शकता. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करत असताना या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत. मोहरीच्या तेलाचा देवा या पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला या दिवशी अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर आपल्या देवी देवतांची सेवा करायची आहे, आपल्या पूर्वजांची सेवा करायची आहे. पूर्वजांना जर तुमच्या कोणता वेगळा पदार्थ जर आवडत असेल तर तो तुमच्या पूर्वजांच्या आवडीचा एखादा पदार्थ, जे पदार्थ आवडत असतील तर ते सर्व पदार्थ तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्हाला बनवायचे आहेत. त्याचबरोबर मी तुम्हाला जे तीन पदार्थ सांगितलेले आहेत म्हणजे तांदळाची खीर, आंबरस, त्याचबरोबर पुरणपोळीचा नैवेद्य हे देखील तुम्हाला यासोबतच आपल्या पूर्वजांना दाखवायचं आहे. आपले जर पूर्वज जर प्रसन्न झाले तर आपल्या घरामध्ये जो पितृदोष आहे तर तो दूर होणार आहे. आपल्या घरावरची यामुळे संकट विघ्न दूर होणार आहेत. त्याचबरोबर आपल्या देवी देवतांना, माता लक्ष्मी, भगवान श्री हरिविष्णूंना अशा प्रकारचा नैवेद्य दाखवल्यामुळं ते देखील आपल्यावर प्रसन्न होणार आहेत. त्यांचा आशीर्वाद आपल्या मुलाबाळांना, आपल्या परिवाराला, कुटुंबाला लाभणार आहे आणि त्यांच्या आशीर्वादानं आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. लक्ष्मी मातेचा वास आपल्या घरामध्ये राहणार आहे. आपल्या घराची भरभराट होणार आहे, प्रगती होणार आहे. आपल्या घरावरची सर्व संकट, दारिद्र्य दूर होऊन घरामध्ये सुखसमृद्धी नांदणार आहे. घरामध्ये लक्ष्मी मातेच्या कृपेने पैसा अडका येणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या अक्षय तृतीयेच्या दिवशी ही सेवा अवश्य करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.